देशभरामधल्या अलीकडच्या काही घटना आपण पाहिल्या असतील तर या देशातल्या अनेक भागातले अशा प्रवृत्तीचे लोक जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित आहेत बहुसंख्य लोक यातले त्यांना आपल्या पक्षात घेऊन प्रतिष्ठा द्यायची हे भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय धोरण दिसतंय मला मला वाटलं बदलापूरच्या शाळेमध्ये हा लैंगिक अत्याचाराचं प्रकरण घडलं होतं आणि बदलापूर दोन दिवस किंवा त्यापेक्षा जास्त पेटत होतं आंदोलन झालं दंगल झाली गाड्या थांबवल्या मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना हस्तक्षेप करावा लागला राज्य राजकारणांना तिकडे पाऊल ठेवू हो दिलं नाही ज्या शाळेमध्ये हा सर्व प्रकार घडला त्या शाळेच्या संचालकांनी संबंधित मुलगी आणि तिच्या आईची तक्रारसुद्धा घेऊ नये पोलिसांनी यासाठी दबाव आणला होता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमात एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला ज्या शाळेच्या आवारात झाला किंवा शाळेच्या पोलीस झाला त्या शाळेच्या संचालकांची काहीच जबाबदारी नाही का त्यानंतर शाळेचे संचालक फरार झाले मग ते ठरवून सरेंडर झाले आता आम्हाला तर असं वाटलं की ते अजून जेलमध्येच आहे पण आता तुमच्या माध्यमातून कळतं की ते नगरपालिकेच्या सभागृहात रवींद्र चव्हाण त्यांना घोड्यावर बसून घेऊन चालले काय चाललं आहे या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महा देशामध्ये हे सुरू आहे तुम्ही उत्तराखंडमध्ये अंकिता भंडारीचं प्रकरण तुम्हाला माहीत असेल भारतीय जनता पक्षाचा एक प्रमुख नेताच त्याच्यामध्ये आहे तिला तिच्यावर त्या अत्याचार करून तिला ठार मारण्यामध्ये ते भाजपचे खासदार झालेले आता इथे जे आपटे नावाचे ग्रस्त आहेत आर एस एस आणि भाजपशी संबंधित त्यांना लैंगिक अत्याचाराबद्दल काय भाजपने बक्षीस दिलं आहे का इनाम दिलं आहे का पूर्वी इनाम द्यायचे तर अशा अशी कृत्य करणाऱ्यांना इनाम द्या ते निर्दोष सुटलेत का अद्याप नाही जर न्यायालयात खटला चालवून त्यांचं निर्दोषत्व सिद्ध झालं असतं तर त्याच्यावरती कदाचित आम्ही नसतो बोललो पण अजून खटला पेंडिंग आहे खटला चालवू दिला जात नाही भाजपकडून हे पण तो मला मी सांगतो आणि भविष्यामध्ये यांनासुद्धा मुख्यमंत्री क्लीन चिट देतील जर देवेंद्र फडणवीस यांना काँग्रेसबरोबर युती नको आहे त्यांनी त्यांच्या लोकांवर कारवाई केली असं म्हणतात जर देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीच्या पक्षाबरोबर आमचे वैचारिक मतभेद आहेत आम्ही त्यांच्याबरोबर युती करणाऱ्यावरती कारवाई करू <coughs> मग लैंगिक अत्याचार प्रकरणातल्या आरोपींशी तुमची युती होऊ शकते का ते पण त्यांना थेट तुम्ही स्वीकृत नगरसेवक करून पालिकेत पाठवताय तुम्ही महाराष्ट्राच्या संस्कृतीवरती थुंकताय महाराष्ट्राची जी संस्कृती आहे त्याच्यावर तुम्ही थुंकताय काय संदेश देताय तुम्ही देशाला आणि तुम्ही महाराष्ट्राचे रक्षण करते आहात तुम्ही महाराष्ट्राचे राज्य करते आहात हे तुमचं काम आहे अत्यंत घृणास्पद प्रकार भारतीय जनता पक्षाने केलेला आहे काँग्रेस एम आय एम ह्यांच्याबरोबर तुम्ही शेवटी छुपी युती केलेलीच आहे आणि आता एका बाजूला लैंगिक अत्याचारात जे प्रकरण सगळ्यात जास्त या महाराष्ट्रात गाजलं आणि जनता हादरली त्यातल्या आरोपींना तुम्ही तुमच्या पक्षात सन्मानानं घेऊन महानगरपालिकेत पाठवताय ते पण स्वीकृत लज्जास्पद प्रकार आहे राज्याच्या प्रतिमेला काळीमा फासणारं एक कृत्य भारतीय जनता पक्ष करताय लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देऊन तुम्ही असे व्यभिचार घडवताय लाडका बहिणींना पंधराशे रुपये देऊन तुम्ही त्यांचे अब्रू विकत घेत आहे बोल राऊत साहेब पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही एन सी पीची युती आहे आज पहिल्यांदा असं बघायला मिळतं आहे की पुण्यात पत्रकार परिषदेत अजितदादा आणि सुप्रिया सुळे एका मंचावर शेजारी बसून प्रसिद्ध कदाचित महापालिका निवडणुकांनंतर असाच एक मंच असू शकतो आणि राजकारणात बघा की अजित पवार आणि सुप्रिया सुळे या एकत्र आहेत बसलेल्या आहेत त्याचा आश्चर्य वाटण्याचं कारण नाही दोन पक्ष वेगळे आहेत दोन भाऊ बहीण आहेत आणि दोन विभिन्न आघाडीतले हे लोक आहेत एकमेकाच्या विरुद्ध वैचारिक लढाई लढणारे लोक आहेत अजित पवार हे नरेंद्र मोदी आणि त्यांच्या विचारधारेचं समर्थन करतात अजित पवार नरेंद्र मोदी अमित शहा यांच्या राजकारणाचं त्यांच्या लोकशाहीविरोधी कृत्याचं त्यांच्या संविधानविरोधी कृत्याचं त्यांच्या पापाचं समर्थन करणाऱ्या आघाडीमध्ये आहे आणि दुसऱ्या बाजूला शरद पवारांचा जो पक्ष आहे तो या सगळ्यांना विरोध करतो आहे की नरेंद्र मोदी लोकशाहीची हत्या करत आहेत अमित शहा हे यंत्रणांचा गैरवापर करून विरोधकांचा आवाज दाबत आहेत अमित शहा नरेंद्र मोदी हे हिंदू मुसलमान अशा धर्मांध विचारांच्या बरोबर आहेत आणि त्यावर निवडणुका लढत आहेत पण आता हे दोन पक्ष एकत्र येऊन निवडणुका लढत आहेत त्याच्यावरती भारतीय जनता पक्षाने उत्तर दिलं पाहिजे मी सुप्रिया सुळे यांना प्रश्न विचारणार नाही आमच्यासाठी अजित पवार भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाऊन इथे आलेले आहेत आणि निवडणूक लढता हे महत्त्वाचं आहे महत पण जर आता परवा आशिष शेलार हे अजित पवारांची सावरकरांवर शिकवणी घेत होते मग अजित पवारांना शिकवणी लावली आहे का सावरकर विचारांची मग जर शिकवणी लावली असेल तर मग तुमच्याबरोबर ते का नाही ते दुसऱ्या पक्षाबरोबर का आहेत पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो गोंधळ झालाय एक डबकं झालेलं आहे आणि त्या डबक्यामध्ये बेडूक डराव करत बसल्यात त्यांना कोणता विचार नाही मनता की तुम्ही असं म्हणतात की दोन्ही विचारधारा वेगवेगळ्या आहेत पण एकत्र व्यासपीठावर आहेत तर हे चित्र बघताना तुम्हाला आश्चर्य वाटतं की खंत वाटते नाही आश्चर्य वाटायला नको आणि खंतही वाटायला नको सध्याचं राजकारण ज्या पद्धतीनं चाललेलं आहे फक्त ये के न प्रकारे माझी माणसं निवडून आली पाहिजेत यासाठी लोक एकत्र येत आहेत जर अमरनाथमध्ये काँग्रेसचे बारा नगरसेवक भाजपात विलीन होतात किंवा परभणीमध्ये शिंदे गट ओबीसी गट एकत्र येतात तर कोणती विचारधारा राहिली महाराष्ट्रामध्ये विचारधारा फक्त व्यासपीठावर बोलण्यासाठी बाकी काही आणि मुलाखती देण्यासाठी बॉम्बे इज नॉट महाराष्ट्र याच्यावरती एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं काय म्हणणं आहे जे स्वतःला शिवसेना वगैरे समजतात आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे म्हणतात की सूर्यचंद्र असेपर्यंत मी मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं होऊ देणार नाही बरं का गर्जना चांगली आहे पण तुमच्या पक्षाचेच पुढारी इथे येऊन मुंबई महाराष्ट्राची नाही असं म्हणतात त्याच्यावर त्याने उत्तर दिलं पाहिजे एकनाथ शिंदेने उत्तर दिलं पाहिजे त्यांच्या लोकांनी उत्तर दिलं पाहिजे मुंबई महाराष्ट्राची नाही असं तुमचे स्टार प्रचारक सांगतायत हा जो कोणी अण्णा फण्णा झन्ना मलाही आहे बरं का हा विचार भाजपचा आहे का तो भाजपचा नेता आहे नेता असेल तर तुम्ही त्याच्याविरुद्ध या अण्णामला विरुद्ध इथे गुन्हा दाखल केला पाहिजे महाराष्ट्राच्या राजधानी विषयी तो असं कसं काय वक्तव्य करू शकतो एकशे सहा मराठी हुतात्म्यांचा अपमान भाजपच्या अण्णामलाईनं केला असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला ताबडतोब अटक केली पाहिजे त्याला मुंबईच्या बाहेर जाऊ देता कामा कोणी लुंग्या सुंग्या येईल आणि मुंबई महाराष्ट्र अशा प्रकारे जाऊन आमच्या तोंडावरती चप्पल मारून जाईल कुठे आहे तुमचा स्वाभिमानी बाणा हे धनुष्यबाण ज्याने घेऊन चोरला आहे किंवा जे शिवसेनेमुळे मिरवत आहेत का त्यांच्या तोंडामध्ये आता गोळा बसलेला आहे कापडाचा एवढे लाचार की तुमच्या थोवाडात मारून गेला तो अण्णा सरकारच्या आमचा आम्ही बघू आम्हाला काय करायचं ते हां कृपाशंकर बोलतो मुंबईचा महापौर उत्तर भारतीय अण्णा माणूस येऊन सांगतो की मुंबई महाराष्ट्राचीच नाही हां देवेंद्रजीने याच्यावरती उत्तर द्यायला पाहिजे सर, रश्मी शुक्ला, रश्मी शुक्ला ने हा। एक केला होता, शिंदे सादर होता शिंदे सादर सादर मीरा देवेंद्र फडणवीस प्रयत्न संजय पांडे हा या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्या त्यांचा अख्खा कुटुंब हे भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते म्हणून ते काम करतात आणि त्या वर्दीतल्या संघाच्या कार्यकर्त्या त्यांच्या आवारावरती विश्वास ठेवता येणार नाही तसं नसतं तर त्यांना एक्सटेन्शनवर एक्सटेन्शन दिलं नसतं ना संघाच्या दबावामुळे दिलं तिथे काय दुर्ल चला देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की बाळासाहेब ठाकरेंचा जन्म पुण्यातला होता त्यामुळे तशी मुंबई ही माझी कर्मभूमी आहे बघा फडणवीस अण्णा मलाई अण्णा मलाईवरच्या वक्तव्यावर आधी तुम्ही उत्तर द्या मग जन्मभूमी कर्मभूमी धर्मभूमी काय ते आम्ही बघू बाळासाहेब ठाकर्यांचा इतिहास काढण्याचा तुम्ही भानगडीत पडू नका त्या खोदकामात तुम्हीच गाडले जा फडणवीस साहेब तुमचा स्टार प्रचारक मुंबईत येऊन तुमच्या थोवाडीत मारून गेला अण्णा मलाई बरं का आता तुम्ही त्याच्या लुंगीमध्ये तोंड लपवणार का सांगा ना मुंबई महाराष्ट्राची नाही <coughs> ही सुरुवात जे आम्ही म्हणतो मुंबईत तोडण्याचा प्रयत्न सुरू आहे भाजपचा ही चाचपणी आहे चला थँक्यू एक एक अन्नामलई आया है तामिळनाडू से मुंबई में स्टार प्रचारक आहे बी जे का हां स्टार प्रचारक या बी जे पी का वो मुंबई में आकर कहता है कि मुंबई महाराष्ट्र की नहीं है और राज्य के मुख्यमंत्री अब तक उसके ऊपर जवाब नहीं दे पा रहे डिप्यूटी सी एम एकनाथ शिंदे भी चुप बैठे हैं जो अपने आप को शिवसेना और धनुष्य बाण लेकर घूम रहे हैं ना कि शिवसेना शिवसेना अगर उनके पास असली शिवसेना होती तो अब तक अन्ना मलय की लुंगी छूट जाती मुंबई में जवाब दीजिए फडणवीस और शिंदे कि आपका पार्टी का स्टार प्रचारक यहाँ आता है नेता आता है और आपके मुंह पर थूक कर जाता है वो रहा है कि मुंबई महाराष्ट्र की नहीं है तो किसकी है भाई पाकिस्तान की है आप मुझे बताइए बांग्लादेश की है मलेशिया की है आप बताइए ना किसकी मुंबई है ये अन्ना मलाई से हम सवाल पूछेंगे अब भाग अभी वो मुंबई में है क्या मालूम नहीं भाग गया होगा डर के उसके ऊपर एफ आई लॉज होना चाहिए जो महाराष्ट्र का और मराठी लोगों का अपमान किया है ये अण्णामल ही ने कृपा शंकर एक बात करते हैं अन्ना अण्णामल एक बात करते हैं क्या आप मुंबई हमसे तोड़ना चाहते हो मराठी लोग? एबीपी मासा उगढ़ा डोले बघा नीट